नमस्कार मित्रांनो, मी आहे ॲस्ट्रो अभिराज आणि आज आपण जाणून घेणार आहोत धनत्रयोदशीच्या दिवशी पूजा कशी करायची, कोणत्या दिशेला बसायचं आणि वास्तुशास्त्रानुसार कोणता उपाय केल्याने लक्ष्मी देवीचा वास घरात कायम राहतो. हा व्हिडिओ पूर्ण बघा, कारण शेवटी मी सांगणार आहे एक अद्भुत लक्ष्मी प्राप्तीचा उपाय जो फार थोड्यांना माहिती आहे. धनत्रयोदशीचा अर्थ आणि महत्त्व. धनत्रयोदशी म्हणजे धन आरोग्याचा संगम. या दिवशी धन्वंतरी भगवानाचा याच जन्म झाला, जे वैदिकशास्त्राचे देव मानले जातात. म्हणून या दिवशी केवळ सोने चांदी नव्हे तर आरोग्य आणि शांती याचंही पूजन करायचे असतं. असे मानले जाते की या दिवशी केलेले पूजन लक्ष्मीला प्रसन्न करते आणि घरात वर्षभर धनवृद्धी राहते. पूजासाठी आवश्यक साहित्य. धनत्रयोदशी पूजण्यासाठी लागणारं साहित्य: स्वच्छ चौरंग किंवा पूजास्थळ, लक्ष्मी व कुबेर यांचं प्रतिमा, तेलाचा दिवा, तीन वातींचा असलेला उत्तम पिवळे कापड, हळद कुंकू, फुले, मिठाई, साखर आणि पाण्याचा कलश, तांदूळ, गंध आणि सुपारी. सर्व वस्तू दक्षिण पूर्व दिशेला ठेवावे. वास्तूनुसार ही दिशा अग्नितत्वाशी आहे, जी धनवृद्धी वाढवते. पूजा कशी करायची? पहिल्यांदा घर साफ करून उत्तर पूर्व दिशेला बसून पूजन सुरू करा. कलश ठेवा आणि त्यावर नारळ व पान ठेवा. त्यानंतर दिवा लावून लक्ष्मी देवी आणि कुबेर देवाचं ध्यान करा. मंत्र: ओम श्री कली सिद्धी लक्ष्मीय नमः, ओम अक्षय कुबेराय वैश्रावण्य धनदाप्ती दिये नमः. फुले अक्षदा अर्पण करा आणि मिठाई नैवेद्य ठेवा. घरातील प्रत्येक सदस्याने दिव्याभोवती तीन वेळा प्रदक्षिणा घालावी. हे केल्याने घरात धन प्रवाह सुरू राहतो आणि नकारात्मकता दूर होते. वास्तुशास्त्रानुसार योग्य दिशा. वास्तुशास्त्र सांगतं की जर लक्ष्मीपूजन पूर्वे किंवा उत्तर दिशेला तोंड करून केलं तर धनवृद्धी जलद होते. लक्ष्मी मूर्ती उत्तर दिशेकडे तोंड करून ठेवा. दिवा नेहमी दक्षिण दिशेला लावा, अंधकार नष्ट करण्यासाठी. घरातील गोंधळ, आवाज किंवा भांडण टाळा, कारण हे लक्ष्मीचा वास कमी करतात. या दिवशी लोखंड, झाडू, काळे रंग आणि तुटके वस्तू खरेदी टाळा. त्याऐवजी पितळ, सोने, चांदी किंवा तांब्याची खरेदी केल्यास शुभ फळ मिळतात. खास उपाय लक्ष्मी प्राप्तीचं रहस्य. धनत्रयोदशीच्या दिवशी एक गुपित उपाय केल्यास वर्षभर घरात समृद्धी राहते. रात्री आठ वाजता मुख्य दरवाजाजवळ एक पाच वातीचा दिवा लावा. त्यात थोडं गंगाजल आणि हळद टाका. त्याजवळील हा मंत्र म्हणा, ओम ही श्री कली महालक्ष्मी नमः. हे केल्याने घरातील धनप्रवाह अखंड राहतो आणि संकट दूर होतात. दिवा विझू नका, तो आपोआप विझला तर शुभ मानला जातो.
धन आणि आरोग्य टिकवण्यासाठी वस्तू. घरातील उत्तर दिशेला तिजोरी किंवा धनपेटी ठेवा. दिवाळीतील दररोज संध्याकाळी तुलसीपुढे दिवा लावा. दक्षिण दिशेला आरसा ठेवू नका, तो लक्ष्मी प्रभाव अडवतो. कुबेर मूर्तीवर दर शुक्रवारी हळदीचा टिपका लावा आणि लक्षात ठेवा, शांती, स्वच्छता आणि श्रद्धा हीच खरी लक्ष्मी प्राप्तीची चावी आहे. मित्रांनो, या धनत्रयोदशीला फक्त पूजन न करता वास्तुशास्त्र आणि श्रद्धा एकत्र पाळा. लक्ष्मी फक्त संपत्ती नव्हे, ती सकारात्मक ऊर्जा आहे जी घरात उजळवते. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा ॲस्ट्रो अभिराज चॅनलला, कारण इथे प्रत्येक व्हिडिओत आहे तुमच्या घराच्या समृद्धीचं आणि शांततेचं रहस्य. जय लक्ष्मी माता, जय कुबेर देव.